Welcome to my channel Nayanpatilvlog मध्ये तुमचं स्वागत आहे गाईज. तर कशात सर्व मजेत ना? तर मजेत राहा. तर गाईज, 1K झाल्याबद्दल तुम्हाला परत एकदा धन्यवाद. तर गाईज, असंच सपोर्ट करत चला, तर भावाला सपोर्ट करत चला. तर गाईज, आज काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर आमच्या इकडे खूप पाणी पडलो. तर मी आता हे पाठी पार्लर आश्रममध्ये, तर अजून थोड्या दिवस इथेच राहणार आहे, कारण की अजून दिनेश दादा आमचा आलेला नाही. तो आता म्हणजे निघाला आहे तिकडून, तरी त्याला 9-10 दिवस लागतील. तर मी इथेच आहे आता. तर तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघत राहा blog continue, like and subscribe करायला विसरू नका. हां, तर असंच सपोर्ट करत चला. तर कंटिन्यू बघा. तर इकडे बघा, सर्व माल आम्ही भरलेला आहे. तर अरे, पाणी पण बघा किती खूप पडतो, पाणी पण पडतो काही, खूप पाणी पडतो आमच्या इकडे. काल तर आमच्या गावात पाणी शिरलेलं, तर मला जायला नाही भेटला. मी इकडेच होतो दुकानात, त्याच्यामुळे मला काही दाखवता नाही आलं. तर आज काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. तर काहीच डिशवाला गोला बघा कसा बनवतात, डिशवाला गोला. बघा, भाई बनवतो. नीचे बाहर. Dry fruit. ये देखो गाइस, टूटी फ्रूटी. गाइस, आइसक्रीम लेगा, बटरस्कॉच. रेडी आता डिशवाला गोला. बघा. अजून काय आहे? चेरी.
गाईज, तर इकडे बघा, रेडी आहे आता डिश वाला बोला. केसर. तर गाईज, रेडी आता. दो एक ही है ना. गाईज, तर पनीर चीज टोस्ट सँडविच कसे बनवतात ते दाखवतो बघा. तर हे पनीर आहे, रेडी करून ठेवले. जेव्हा ही चटणी लावतो, त्याला मी कांदा कापून दिले, कांदा, काकडी, टमाटा. बघा तुम्ही, हे बाई मस्तपैकी सजवत आहे. त्याला मी कांदा, काकडी, टमाटर सगळं कापून दिले. तो आता लावून ठेवतो. हे बघा, ही पनीर अच्छी है क्या? ये देखो कैसा रचता है. पहले क्या लगाया? पहले कांदा लगाया, फिर टमाटर, फिर ककड़ी और चाट मसाला मार रहा है. मीठ मारतो आता. तर तो बीट कापून घेतो आता. मीठ होल पाडतं काही भाई. हे बघा कसं रेडी करून ठेवीत लावले. इकडे मी मशीन चालू केले. हे बघा मशीन. ही पनीर. ये देखो गाइस, मीठ मार रहा है. जल्दी मार जल्दी. बीट ठेवलेला आहे, आता बटाटा ठेवतो. उसके ऊपर आएगी वो पनीर. ये देखो पनीर, पनीर चीज टोस्ट सैंडविच. अच्छे से बना भाई, कस्टमर हमको गाली देंगे. अच्छे से बना. मीठ डबल, मीठ आणि चाट मसाला व डबल मारतो आणि आता पनीर कापून ठेवतो.
एक नंबर.
क्या है, पनीर किसते वैसे ही नहीं क्या रखते? वैसे ही रखने की ना. किस रहा है तू पनीर? क्या कैसा गुंडा बनेगा? गाईस, आता रेडी आहे. इकडे मी बटर लावतो. बटर मशनीला लावतो.
तेव्हा पूर्ण बटर लावलेलं आहे. नाही, आता ठेवील तो. आता हे वरती ठेव. ये देखो गाइस, तो रेडी अपना. अब इधर रखेंगे हम लोग. इधर बटर लावून दिले त्याला, आता तो ठेवतो.
तुम्हारा है.
क्या? वो मेरा है. गाईस, तर आता 5-10 मिनिटात होईल रेडी. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते. बघा, ब्लॉग कंटिन्यू, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता रेडी होईल 5 मिनिटात, तर दाखवतो तुम्हाला. तर गाईज, आता रेडी आपला पनीर टोस्ट सँडविच. तर मी आता खाऊन घेतो. तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता.